राष्ट्रीय 32वे आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन धुळे जिल्हा साक्री तालुक्यातील पानखेड्यात. आदिवासी संस्कृतीचे जीवनमूल्य, जीवनदर्शन घडविण्याचे मार्गदर्शन 32व्या आदिवासी एकता महापरिषदेद्वारे केले जाणार आहे. आदिवासींचे ज्ञान, संस्कृती, कला, हुनर, पहचान, एकता, अस्मिता, इतिहास, पर्यावरण सुरक्षा, सहजता, संवेदनशीलता, सहकार्यशीलता, सहअस्तित्व, सत्य, हिंसा, प्रेम, दया, करुणा यासारख्या मानवी मूल्यांना समोर ठेवून आदिवासी गैर आदिवासींमध्ये वैचारिक आंदोलन चालवत आहेत. दरवर्षी प्रत्येक राज्यात आयोजित आदिवासी महासंमेलनाची थीम 13, 14 व 15 जानेवारी 2025 रोजी भारताच्या वेगवेगळ्या राज्यात आदिवासी सांस्कृतिक महासंमेलन संपन्न होत आले आहे. यावर्षी 32वे आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन साक्री तालुक्यातील पिंपळनेरपासून 6 किलोमीटर अंतरावरील पानखेडा येथे संपन्न होत आहे. या संमेलनाची थीम जलवायू परिवर्तन, आदिवासी संस्कृती समाधान आहे. हे संमेलन यशस्वीतेसाठी अनेक युवक, युवती, अबालवृद्ध अथक परिश्रम घेत आहेत. दिनांक 13/1/2025ला सकाळी 9 वाजता आदिवासी प्रदर्शनाचे उद्घाटन, 11 ते 4 वाजता आदिवासी साहित्य व कवी संमेलन, दुपारी 1 ते 4 वाजता आदिवासी बालकांसाठी कार्यशाळा, शिवाय आदिवासी महिलांसाठी विचार विमर्श सायंकाळी 4 ते 7 वाजता, युवकांशी विचार विमर्श रात्री 7 ते 9 वाजता, आदिवासी बाल सांस्कृतिक कार्यक्रम रात्री 9 वाजता, नंतर आदिवासी गीत संगीताचा कार्यक्रम दिनांक 14/1/2025 सकाळी 9 ते 11 वाजता, आदिवासी सांस्कृतिक एकता सकाळी 11 ते 1, महासंमेलन उद्घाटन 1 ते 4 वाजेपर्यंत, प्रबोधन सत्र 4 ते 7 वाजता, खुले सत्र रात्री 7 ते 8:30 वाजता, मान्यवरांचा परिचय व उद्बोधन रात्री 8 वाजता, महासंमेलनाचा प्रस्ताव व सांस्कृतिक कार्यक्रम दिनांक 15/1/2025 सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत, संघटन सत्र, आदिवासी एकता परिषद उद्देश, विचारधारा, रणनीती, कार्यक्रमासाठी आचारसंहिता, भविष्यात राबवायचे उपक्रम यावर चर्चासत्र दुपारी 12 ते 1 वाजता, कार्यक्रमाचा समारोप ऋण व्यक्त करणे आदी कार्यक्रमांमधून आदिवासी महाएकता संमेलन यशस्वीतेसाठी अहोरात्र समाजबांधव परिश्रम घेत आहे. अनेकांनी सढळ हाताने मदत दिली आहे. अनेकांनी आपला हा घरचा कार्यक्रम समजून तन मन धनाने दातृत्वाचा वाटा उचललाय. अनेकांनी आपल्या ओळखीतून इतर समाज बांधवांनीही मदतीचा हात पुढे केलाय, त्यांचेही ऋण निर्देश व्यक्त केले. पिंपळनेरहून संपादक अनिल बोराडे.
जिंदाबाद. 32वां आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन आदिवासी एकता परिषद आयोजित 13, 14, 15 जानेवारी रोजी महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील पानखेडा या गावी होत आहे. गेल्या 32 वर्षापासून आदिवासी एकता परिषद सांस्कृतिक केंद्रबिंदू ठेवून हे संमेलन देशातील वेगवेगळ्या राज्यांमध्ये करीत असते. या संमेलनाच्या माध्यमातून संपूर्ण भारतातील आदिवासी एक मंचावर येतात आणि त्यांचा हक्क, अधिकार, अस्तित्व, अस्मिता, संस्कृती, स्वावलंबन, प्रकृतीचं रक्षण कसं करता येईल आणि प्रकृतीतील संसाधन कसे वाचवता येतील, जेणेकरून येणाऱ्या पिढीसाठी सुद्धा सर्व संसाधन आणि या पर्यावरणाचं शुद्ध पाणी, शुद्ध हवा सर्वांना उपलब्ध असेल, असा हा प्रयत्न चालू आहे. एक जागतिक स्तरावर, वैश्विक स्तरावर संपूर्ण मानव सभ्यता त्यांची सर्व ही जी भोगवादी सभ्यता आहे, पुंजीवादी सभ्यता आहे, याला कुठेतरी ब्रेक करून मानवांसाठी माणुसकीने वागणे आणि पर्यावरणाचं ऱ्हास थांबवणं आणि पर्यावरणाचं संतुलन बनवून ठेवावा, जेणेकरून येणाऱ्या पिढीसाठी सुद्धा शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि सर्व संसाधन उपलब्ध असावेत, असा आदिवासी एकता परिषदेचा मानस आहे. त्याच्यामुळे मानवमुक्ती आणि प्रकृती मुक्तीचं घोषवाक्य देऊन हे चळवळ चालवलेली आहे. या वेळेस पानखेड्यामध्ये तो आयोजन होते. सर्वांना आवाहन की तुम्ही सुद्धा या कार्यक्रमाला यावं आणि बघावं. धन्यवाद.
किती लोकांची संख्या आहे?
करीबन म्हणजे या संमेलनासाठी 7 ते 8 लाख लोक संपूर्ण भारतातून, 24 राज्यातून सहभागी होतील अशी अपेक्षा आहे.
आदिवासी एकता परिषद हे का घेण्यात आली की आदिवासीची अस्मिता, मूल्य, अभिमान हे आदिवासींसाठी महत्वाचं आहे. आणि आदिवासी जे काही विचारधारा मांडतात, आदिवासी एकता परिषद ही विचारधारा फार महत्वाची आहे. आणि या विचारधारेमुळे आज सर्व देश एकत्र आदिवासी आलेले आहेत. आणि म्हणून आंबेडकरी विचार, फुले विचार यांनाही मानतो की आंबेडकर, फुले हे जे आहेत हे समतावादी, सर्व समाज समतावादी आहे आणि म्हणून आदिवासी समता विचाराची बांधिलकी ठेवते आणि म्हणून सर्व देशाचे आदिवासी या विचाराने, विचारधारेने एकत्र आलेले आहेत. या अधिवेशनसाठी मेघालय, आसाम, शिमला म्हणजे हिमाचल प्रदेश, झारखंड, तेलंगणा, पश्चिम बंगाल, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा, महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान हे पहिल्यापासूनच आहेत. आणि म्हणून 12 राज्याचे आदिवासी या ठिकाणी येणार आहेत. आता त्यांची संख्या किती येते हा प्रश्न नाही, इथं येणार आहे. आणि सर्वात मोठा व्यक्ती आपल्याला बी माहिती असे की सोनम लद्दाखहून येणार आहे, सोनम लद्दाखहून येणार आहे. आणि म्हणून या लद्दाख, काश्मीरचे काही, तर असं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पहिल्याने एवढं मोठं म्हणजे अनेक अधिवेशनं झालीत लहान लहान, परंतु सर्वात मोठं अधिवेशन या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून या आदिवासींना एकत्रित जोडण्यासाठी एक विचाराने, एक दिलाने हे सर्व आदिवासी एकत्रित राहावे याच्यासाठी आदिवासी एकता परिषदची विचार हा आदिवासी या ठिकाणी आदिवासीचा कार्यक्रम 13, 14, 15 जानेवारी 2025ला या ठिकाणी येणार आहे.
तारीख सांगा. कार्यक्रमाची तारीख. 13, 14. 2005.
आणि म्हणून या कार्यक्रम फार मोठा होईल याची तयारी सर्व सुरू झालेली आहे.
पानखेडा. गावाचं नाव बी सांगा.
आणि म्हणून एवढंच काय.
गावाचं नाव बी सांगा, कुठं होतं?
या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये साक्री तालुका पिंपळनेर जवळ पानखेडा हे गाव आहे. या पानखेड्यामध्ये अधिवेशन होत आहे. आणि म्हणून अशी अपेक्षा आहे 8 ते अधिवेशनमध्ये सर्व देशातले आदिवासी कार्यकर्ते, मोठाले अधिकारी, कर्मचारी, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर हा सर्व समाज, विद्यार्थी हे सर्व या ठिकाणी सामील होणार आहेत. आणि म्हणून सर्वांनी सामील व्हावं ही विनंती करतो आणि माझं बोलणं या ठिकाणी.